श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत तालुक्यातील करजगी येथील 5 वर्षाच्या चिमुरडीवर अत्याचार करून तिचा निर्घृण खून करण्यात आलेल्या घटनेच्या निषेधार्थ आरोपीस तात्काळ फाशी द्या या मागणीसाठी जत तहसील कार्यालयावर सर्वपक्षीय जनतेचा शुक्रवारी मोर्चा काढण्यात आला. त्याचबरोबर जत तालुक्यातील निम्म्याहून अधिक गावात या घटनेच्या निषेधार्थ गावे बंद ठेवण्यात आली होती. जत तालुक्यातील उमदी पोलीस स्टेशन हद्दीतील करजगी गावातील एका 5 वर्षीय चिमुरडीवर तिच्याच शेजारी राहणाऱ्या पांडुरंग कळली या 45 वर्षाच्या आरोपीनं तिच्यावर अत्याचार करून तिचा निर्घृण खून केला. ही माणुसकीला काळीमा फासणारी घटना समजल्यानंतर या निर्दयी घटनेचा सर्व स्तरातून जाहीरपणे निषेध व्यक्त केला जातोय. या घटनेच्या निषेधार्थ आज तालुक्यातील जत शहरासह उमदी, संक, वसपेठसह अनेक गावं बंद पाळून निषेध व्यक्त केला. जत शहरात तर आज सकाळपासून अत्यावश्यक सेवा वगळता कडकडीत बंद पाळण्यात आला. बंदमुळे रस्त्यावर व बाजारपेठेत अघोषित संचारबंदी दिसून येत होती. दुपारी येथील थोरल्या वेशीतील शाही मस्जिदीपासून घटनेच्या निषेधार्थ सर्व पक्षीयांनी सहभागी होऊन मोर्चा काढला. या मोर्चात सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुजय शिंदे, माजी सभापती सुरेशराव शिंदे, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष व जिल्हा बँकेचे संचालक मनसूर खतीब, सुनील पवार, डॉक्टर रवींद्र अरळी, रिपाईचे संजय कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष विकास साबळे आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक हजारोंच्या संख्येनं सहभागी झाले होते. हा निषेध मोर्चा जत शहरातील प्रमुख मार्गावरून फिरून जत प्रशासकीय इमारतीसमोर आल्यानंतर या मोर्चाचं जाहीर सभेत रूपांतर झाले. 5 वर्षाच्या चिमुरडीवर अत्याचार करून तिचा अमानुषपणे खून करणाऱ्या या नराधमाला लवकरात लवकर फाशीवर लटकवावे, अशा नराधमांचं तुकडे तुकडे करून टाकावे, अशा नराधमांना चौकात उभे करून गोळ्या घालाव्यात अशा संतप्त भावना बोलून दाखवल्या. महिला वर्गांनी तर अशा नराधमांना जगण्याचा अधिकार नसून त्यांना आम्हा महिलांच्या ताब्यात द्या, आम्ही त्याचा निकाल लावू अशा भावनाही महिलांनी बोलून दाखवल्या. याप्रसंगी जतचे प्रांताधिकारी तथा उपविभागीय अधिकारी अजयकुमार नष्टे व तहसीलदार प्रवीण धानोरकर यांच्या मोर्चांच्या शिष्टमंडळाच्या वतीनं दिलेल्या निवेदनाचा स्वीकार केला व तुमच्या भावना वर कळवण्यात येतील असं आश्वासन दिलं. यानंतर मयत मुलीसह सर्वांच्या वतीनं श्रद्धांजली वाहून मोर्चाचा समारोप करण्यात आला.
एक व्यक्ती म्हणून किंवा एक महिला म्हणून मला सरकारला फक्त एकच विनंती आहे, ते व्यक्ती एक वृत्ती त्या व्यक्तीची नाहीशी करण्याकरता त्या व्यक्तीला फक्त आमच्या महिलांच्या ताब्यात द्या. आम्ही महिलाच काफी आहे त्याला न्याय द्यायला. त्याला सगळ्या महिला मिळून असं करू ना, जीव नकोसा करू, एखाद्या त्याचा जीव पण जाऊ शकतो. फक्त आमच्या महिलांच्या ताब्यात त्या व्यक्तीला द्यावं, हीच गव्हर्नमेंटला मी विनंती करते.
यानंतर सुरेश रावजी शिंदे सर.
आज जत तालुक्यात ही जी घटना घडली आहे, ही घटना एका सर्वसामान्य मुलीवर झालेली आहे. जर का हीच घटना एका गृहमंत्र्याच्या मुलीवर किंवा एका प्रधानमंत्र्याच्या मुलीवर किंवा एका मुख्यमंत्र्याच्या मुलीवर झाली असती तर सरकार व्यवस्थेनं काय केलं असतं ते आज ह्या सर्वसामान्य मुलीवर झाल्यावर करताय का, ह्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आपण एकमेकांच्या खांद्याला खांदा लावून सगळ्यांनी आज तिकडे एक हल्ला बोलला पाहिजे. ही जी आग इथे पेटलेली आहे ते संपूर्ण भारतात पेटवली पाहिजे. जे घटना पूर्ण भारतात घडत होती, आता ती घटना महाराष्ट्रात घडते, महाराष्ट्रातून जिल्ह्यात घडत होती, आता ती जत तालुक्यातही घडते, याची आपण नोंद घ्यावी व यासाठी आपण सर्वांनी झटायचं आहे. उद्या आपल्या घरातल्या मुलींवर ही घटना होऊ नये यासाठी आपण सर्वांनी शासनाकडे मागणी करायची आहे की कमीत कमी फाशीची शिक्षा तर झालीच पाहिजे. जय हिंद.
आज आपल्या जनतेला एवढं वाटतंय तर त्या मुलीच्या घरातल्यांना काय वाटत असेल हाही आपण विचार करणं गरजेची गोष्ट आहे. एक वकील दिला, एक फाशी दिली, हे नकोय. फक्त आमच्या महिलांच्या ताब्यात द्या. परत आता असं कधीही अपघात घडणार नाहीत. फक्त महिलांच्या ताब्यात द्या. त्याचं मर्डर करायचं का ते तुकडा करायचा, त्याचा खिमा करायचा, हे आम्ही महिला बघून घेऊ. बघा, महिला प्रत्येक महिलांच्या कुठे गल्लीमध्ये, कुठे बोळात नाही, कुठे कुठल्याही ठिकाणी जर असे पुरुष त्रास देत असतील तर त्रास देत आपण सगळ्या आपण महिला एकत्र होऊन प्रत्येक महिला आपण न्याय देऊ आणि ह्या चिमुकलीच्या घराच्या लोकांना आपण सहकार्य करू. आणि असं शक्यतो त्या नराधमाला फाशी नको, आमच्या महिलांच्या हातात द्या. कारण आम्ही एक महिला आहे, आमची ती मुलगी आहे, आमचा तो सुद्धा लहान बाळ आहे. ज्यावेळेस त्या आईच्या व्यथा काय होतात हे फक्त आईलाच माहित असतं. फाशी दिले म्हणजे लगेच ते निघून गेला, ते तसं नको. ज्या पद्धतीप्रमाणे त्या चिमुकलीच्या व्यथा होत्या त्याप्रमाणे लगेच त्याच्या व्यथा झाल्या पाहिजेत, एवढंच बोलते मी. आणि त्या मुलीला मी लाख लाख श्रद्धांजली देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.